राम राम मित्रांनो, मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, ऑपरेशन लोटस थोडंसं कोमजलेलं दिसतं आणि टायगर, ऑपरेशन टायगर सध्या जोरात चालू आहे, आहे का नाही? सध्याच्या ज्या बातम्या आपण बघतो, एकनाथ शिंदे पायाला भिंगरी राहून प्रत्येक शहरामध्ये जाऊन तेथील कार्यकर्त्यांना आपल्या संघटनेमध्ये घेण्याचा सपाटा लावलेला आहे. अनेक मोठमोठे नेते त्यांच्याकडं येण्यास उत्सुक आहे असं ते सांगतात. ज्याच्याकडं सत्ता त्याच्याकडं ओघ ह्याला सहज आलेले आहे. आपण बघितलं असेल मागच्या चौदापासून की भाजपाने जी जिथं आपल्याला शक्य होईल तिथं जिथं लोटस, ऑपरेशन लोटस करून तेथील सत्ता उलटून टाकलेली आपण बघितलं असेल. कर्नाटकचं उदाहरण दिलं जातं, मध्य प्रदेशचं उदाहरण दिलं जातं, महाराष्ट्राचं उदाहरण दिलं जातं. अशा अनेक घटना आहे. आणि जे वेगवेगळे मोठे काँग्रेसचे नेते म्हणा किंवा इतर पक्षाचे नेते म्हणा, अशोक चव्हाण झाले, ज्योतिरादित्य शिंदे झाले, अनेक आर पी सिंग झाले, बरेचसे मोठे मोठे काम काँग्रेसचे कार्यकर्ते, मोठे नेते भाजपमध्ये येऊन स्थिर स्थावर झालेले आपण बघितलं असेल. त्यांना योग्य <clears throat> पद, संधी भाजपमध्ये दिल्या गेलेल्या आपण बघितलं असेल. आणि याच्यातून अनेक प्रश्न निर्माण होत आहे मित्रांनो. भाजप जे म्हणतात काय सगळ्यात जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि सगळ्यात मोठा पक्ष असताना सुद्धा तुमच्याकडं नेते नाही का चांगलं काम करणारे, इतर पक्षातूनच घ्यावं लागतात का, किंवा काय अशा अनेक शंका कुशंका सर्वसामान्यांच्या जन सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये पण उमटतात. तरी सुद्धा ऑपरेशन लोटस चालूच असतं. सध्या तरी त्याला ब्रेक लागलेला आपण बघत असाल मित्रांनो. बऱ्याच ठिकाणी आता भाजपची सत्ताच प्रस्थापित झालेली आहे आणि जिथं नाही तिथं भाजप ऑपरेशन लोटस करून करूनही सत्तेत येणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे सध्या तरी ऑपरेशन लोटसला ब्रेक लागलेला आहे. पण महाराष्ट्रामध्ये बाकी ऑपरेशन टायगर जोरात चालू आहे. आता ते भाजपच्या आशीर्वादानं चालू आहे की एकनाथ शिंदे स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी किंवा उद्धव ठाकरे साहेबांना पूर्णतः नेस्तनाबूत करण्यासाठी त्यांची चाल आहे, काही कळायला मार्ग नाही मित्रांनो. आपल्याला माहीत असेल कोकणामध्ये शिवसेनेचा मोठा गड म्हणजे माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असल्यापासून कोकणावर त्यांचा होल्ड होता. एक एक हाती सत्ता कोकणावर होती. नारायण नारायण राणे झाले, बरेचसे मोठे मोठे नेते त्यांचे कोकणामध्ये आहे. आणि आपण बघितलं असेल मित्रांनो, एक हाती सत्ता सातत्याने कोकणा कोकणामधून शिवसेनेला मिळत होती. परंतु एकोणीस नंतर शिवसेनेचे वारे फिरले, म्हणजे शिवसेनेचे म्हणण्यापेक्षा उद्धव ठाकरेंचे वारे फिरले आणि त्यांना कुठून प्रती झाली आणि ते महाविकास आघाडीत झाले गेले. मुख्यमंत्र्यांचं मुख्यमंत्री पदासाठी किंवा लालसेपोटी त्यांनी आपल्या संघटनेला एका <clears throat> वेगळ्या दिशेने न्यायचं ठरवलं आणि तिथून पुढे सगळ्या घटना विचित्र घडायला लागल्या. अडीच वर्ष कसं तरी ते स सरकार तग धरू ठेक शकलं आणि मोठं ऑपरेशन लोटस होऊन एकनाथ शिंदे एक मोठा गट घेऊन बाहेर पडले.
सातारा, ए सुरत, गुवाहाटी, गोवा, नंतर मुंबई, या सगळ्या घटना आपल्या आपण बघत असाल मित्रांनो, आपल्या ध्यानात असेल सगळं. परंतु या सगळ्या घडामोडीमधून उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला गेला, त्यांच्याकडून बरेचसे आमदार, चाळीस बेचाळीस आमदार बाहेर पडले आणि एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री करण्यात आलं. त्यापासून एकनाथ शिंदे शिंदे साहेबांची जी काय यू एस पी म्हणतो आपण, त्यांची लोकप्रियता प्रचंड वाढत आहे. अडीच वर्षामध्ये त्यांनी ज्या प्रकारे मुख्यमंत्री पदावर राहून काम केलं त्याला तोड नाही, कारण जनसामान्यांचा नेता म्हणून डेडिकेट सिमेंट सी म्हणजे सर्वसामान्यांचा जनता सर्वसामान्य जनतेचा नेता म्हणून ते प्रस्थापित झालेले आहे. अनेक लोकप्रिय योजना त्यांनी आणलेल्या आहे. आता सगळ्या युती शासनाच्या त्या योजना तर, परंतु मुख्यमंत्री म्हणून ते त्यांच्या नावावर लागल्या जातात, नाही की नाही. माझी लाड लाडकी बहीण झालं, मुलींना मोफत शिक्षण झालं, वयस्कर लोकांना मोफत तीर्थाटन झालं, अशा अनेक योजना त्यांनी कार्यान्वित केला. अर्ध तिकीट झालं बसमध्ये महिलांना. ह्या लोकप्रिय योजनामुळं एकनाथ शिंदे साहेबांची मोठी लोकप्रियता झालेली आपण बघितली असेल आणि महायुतीला प्रचंड यश मिळालं. जवळजवळ ऐंशीपैकी सत्तावन्न अठ्ठावन्न जागा त्यांच्या पक्षाला मिळाल्या. भाजपला तर प्रचंड यशच मिळालं. आता भाजपचा आपण विषय त्याच्यावर चर्चा न करता ऑपरेशन टायगर ह्या याच्यावर करू चर्चा. का फोकस जर केला आपण मित्रांनो, जशा जशी काय ही विधानसभेची निवडणूक झाली आणि महायुतीला प्रचंड यश मिळालं तेव्हापासून आणि उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष डळमळीत झाला, शरद पवार साहेबांचा पक्ष डळमळीत झाला. काँग्रेसला तर काही हेच नाही, काँग्रेसचे लोक काही सहज सहज इकडे येणार आणि आले तर फार थोडे, म्हणजे शक्यतो कमी आहे त्यांचं आउटगोईंग. परंतु ठाकरे साहेबांच्या पक्षातून बरंचसं आउटगोईंग चालू आहे, ते पण शिंदे साहेबांच्या पक्षात पक्षामध्ये, म्हणजे ह्या शिवसेनेतून त्या शिवसेनेत त्यांची हे चालू आहे. तसं शरद पवार साहेबांच्या पक्षातून फार म्हणजे नाहीच आहे. कारण आणि मित्रांनो, शरद पवार साहेब साहेबांसारखा प्रगल्भ नेता अख्ख्या भारतामध्ये तरी आपल्याला दिसून येत नाही. त्यांच्या पक्ष फुटला, त्यांच्या अनेक प्रकारचे हे झालं, तरीसुद्धा जे काही आकंतांडव इतर पक्ष करतात, इतर नेते करतात, तसं कोणताही आरडाओरडा नाही, आकंतांडव नाही किंवा काही अशा बोगस प्रतिक्रिया पण त्यांनी दिलेल्या आपण बघितल्या नसेल. ते सगळं आता अडीच वर्ष उद्धव ठाकरे साहेब शरद पवार साहेबांच्या मांडीला मांडी लावून बसत होते, परंतु एवढी गोष्ट तर त्यांनी शिकायला पाहिजे नव्हती ना, की गेला तो गेला, आपण परत नव्याने सुरुवात करू, हे त्यांनी सांगितलेलं होतं शरद पवार साहेबांनी. ज्यावेळेस एकनाथ शिंदे बाहेर पडले त्यावेळेस शरद पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की गेले ते गेले, आपण नव्याने सुरुवात करण्याची करू, कोणाला थांबवता येत नाही, अडवता येत नाही, ज्याच त्याच्या इच्छा असतात आणि आपण उगाच त्याच्या मागं फरफटत जाऊन आपल्या पक्षाची आपण वाताहत करतो, आपल्या पक्षाकडे दुर् लक्ष दुर्लक्ष होतं. त्याऐवजी आपण आपल्या पक्षाकडे फोकस करावा, आपल्या ध्येयधोरणाकडे फोकस करावा आणि गेले त्याच्याबद्दल चिंता कळकळ मळमळ काय असेल ते करू नये असं त्यांनी सल्ला दिला होता. पण उद्धव ठाकरे कोणाच्या ऐक काही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात कोणाचे, आणि जे गेले त्याला गद्दार ठरवून टाकतात, जे येतात ते गद्दार नसतात, ते बाकी शिवबंधन बांधून ते पवित्र करून घेतात. म्हणजे जे काही आता हा सगळा विषय कशाहून सुरू झाला मित्रांनो, कोकणातले एक मोठे नेते राजन साळवी दोन दिवसापूर्वी डेरे दाखल एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये म्हणजे खऱ्या शिवसेनेमध्ये सामील झालेले आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांचा तिळपापड होणं किंवा त्यांच्या लोकांचा तिळपापड होणं साहजिकच आहे. काय काय त्यांना गद्दार किंवा पैसे घेतले काय, ईडीच्या नोटीस, सीबीआय काय सगळे आरोप प्रत्यारोप झाले. आतापर्यंत ते जोपर्यंत ते उद्धव ठाकरेंच्या उबाठा सेनेत होते तोपर्यंत ते एकदम सज्जन होते, चांगले होते, गद्दार नव्हते आणि ते कशा प्रकारे पस्तीस वर्षापासून लॉयल होते शिवसेनेप्रती, उद्धव ठाकरेंप्रती. आणि अचानक त्यांनी त्यांच्या स्वतःच्या भविष्यासाठी जर पक्षात इतर पक्षात प्रवेश केला तर ते कसे गद्दार आहे, कसे त्यांची त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, कसं काय केलेलं आहे हे लगेच सांगायला सुरुवात करतात. मला तेच कळत नाही मित्रांनो, जोपर्यंत आपल्याकडे असतो तोपर्यंत अगदी सत्शील असतो, त्यांनी भ्रष्टाचार केलेला नसतो किंवा काही केलेलं नसतं, एकदम चांगला नेता असतो. तोच नेता काही कारणास्तव किंवा स्वतःच्या भविष्यासाठी दुसऱ्या पक्षात गेला तर तो लगेच स्वपक्षातले लोक त्याच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करतात, इतके मोठे त्यांनी घोटाळे केलेले, अमकं केलेले, मग इतके दिवस तुमच्या पक्षात ते कसे होते? पस्तीस वर्ष जर ते लॉयल होते, गद्दार नव्हते, तर एका दिवसात ते का गद्दार कसे काय झाले? हा एक संशोधनाचा विषय मित्रांनो याच्यामधून. परंतु ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून जे काही त्यांच्या <clears throat> सत्कार समारंभाला खासदार उपस्थित होते किंवा इतर भोजनाला ते उपस्थित होते, त्याच्यावरून पण अनेक अनेक आरोप प्रत्यारोप सध्या प्रसारमाध्यमामध्ये आपण ऐकत असाल. परंतु <clears throat> हे जे काय होता नाही ते काय कोणी उघड नसतात मित्रांनो. जरी आठ पैकी सहा खासदार फुटणार असेल, परंतु ते काही असं मीडियाला सांगून किंवा प्रत्यक्ष येऊन ते करणारे नसतात. त्याला एक योग्य निर्णय योग्य ठिकाणी एकदम गुपितपणे केलं जातं असं आपण अनेक वेळा बघितलेले आहे का नाही. आणि प्रसार माध्यमामध्ये फार फुटल्यावर त्याची बातमी आपल्याला पाहायला मिळते. तरी असं असून सुद्धा हे लोक का बरं आक्रंद तांडव करतात तेच कळत नाही मित्रांनो. म्हणजे इतक्या लोक ऑपरेशन टायगर होत असेल, म्हणजे जे जे आता पराभूत झालेले राजन साळवी तिथं त्यांच्या मतदारसंघामध्ये आता <clears throat> पाच वर्ष तर निवडणुका नाही, त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढवणारा नेता शिंदे साहेबांचाच आहे, किरण सामंत म्हणून, उदय सामंतांचे बंधू. मग आता पुढचे गणित काय, जरी ते हे पक्षात आले तर त्यांना तिथून तिकीट मिळेल का किंवा त्यांना दुसऱ्या ठिकाणी ऍडजस्ट केलं जाईल का, तो याचा विषय. परंतु आज सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांचा कोकण दौरा आहे, त्याच्यात पण अनेक कार्यकर्ते त्यांच्या पक्षात येऊ घातलेले आहे. अशामुळं हे जे काय ऑपरेशन टायगर जोरात चालू आहे आणि ऑपरेशन लोटस हे सध्या कोमजलेलं दिसतं, म्हणून या ऑपरेशन टायगरमध्ये अजून काय काय होतं आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीपर्यंत उद्धव ठाकरेच्या शिवसेना पूर्ण खिळखिळी करून टाकायची काय, असा एक प्लॅन भाजपचा आहे असं मला वाटतं मित्रांनो. कारण उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे ज्या प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी करतात त्यांना भाजपचा सपोर्ट असणारच, हे म्हणजे न लपून राहिलेली गोष्ट आहे. जरी लपून राहिली तरी सगळ्या लोकांना माहिती आहे की ते ह्या मागं भाजपचा सल्ला घेतल्याशिवाय कोणतंही काम करत नसणार असं वाटतं मित्रांनो. आता <clears throat> त्यांच्या मनात काय आहे काय नाही माहीत नाही, परंतु भाजपच्या सल्ल्यानेच ते ह्या लोकांना आपल्या पक्षामध्ये घेत असणार हे बाकी निश्चित आहे. म्हणून ऑपरेशन लोटसहून नजर हटवण्यासाठी ऑपरेशन टायगर सुरू केलेलं आहे काय अशी एक शंका माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला येते. परंतु एक बाकी निश्चित आहे, सगळ्या भाजपचं आणि एकनाथ शिंदेचं टार्गेट उद्धव ठाकरे आहे. त्यांना महानगरपालिकेतून उखडून टाकायचं, त्यांची सत्ता येऊन नाही द्यायची आणि राजकीयदृष्ट्या पूर्णतः पंगू करायचं, असं जे काय एक रणनीती देवेंद्र फडणवीस म्हणा किंवा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी आखलेली दिसली, त्याबरोबर हुकुमकाम एकनाथ शिंदे करतात काय असं वाटतं मित्रांनो. कारण एकनाथ शिंदे कालच नाशिकमध्ये येऊन तिथं तिथे तिथलचे पण स्थानिक कार्यकर्ते बरेचसे त्यांच्या पक्षामध्ये आलेले. म्हणजे जिथं जिथं उद्धव ठाकरेंना असं गेम वाटेल बुवा, त्यांना गेन वाटेल किंवा उद्धव ठाकरे तिथून परत एकदा उभे राहू शकतात त्या लोकांच्या सहकार्याने किंवा इतर ठिकाणच्या यांनी, त्यामुळे जिथं जिथं उद्धव ठाकरेंचा होल्ड आहे त्या सगळ्या बा सगळ्या बाजू कमकुवत करायच्या आणि तिथं एकनाथ शिंदेंना प्रचंड ताकदीने उभे करायचं. म्हणजे सगळ्या बाजूने एकनाथ उद्धव ठाकरे साहेबांची कोंडी करण्याचा प्रयत्न माझ्या मते भाजपच्या उच्च स्तरापासून सुरू झालेले काय अशी शंका येते आणि त्यामुळे एकनाथ शिंदे ऑपरेशन टायगर मोठ्या प्रमाणात राबवताना दिसून येतात. आता त्यांच्या गळ्याला खासदार लागतील का काय माहीत नाही, कारण खासदार लागायचं म्हणजे तिथं त्यांना राजीनामा द्यावा लागेल आणि परत निवडणुका होईल. आणि मित्रांनो, परत निवडणुका कोणत्याही खासदाराला किंवा सिटिंग सदस्याला अवघड असतात, म्हणजे त्यांना नको वाटतं परत एवढा प्रचंड खर्च, परत एवढी यंत्रणा, परत हे, आणि त्यात पराभूत झालं तर काय, अशी पण जे निवडून आलेले त्यांच्या मनामध्ये शंका असते. म्हणून सहजासहजी कोणी पक्ष सोडून जाण्यास तयार नसतो. लयच शाश्वती असते, फारच शाश्वती असेल किंवा निवडून येण्याची प्रचंड शक्ती त्यांच्याकडे असेल तरच असा खासदार आपला पक्ष स्वतःच्या खासदारकीचा राजीनामा देऊन दुसऱ्या पक्षात जाऊ शकतो, अन्यथा हे फक्त बोलायचीच कडे आणि बोलाचा भात असतो. परंतु ह्या ऑपरेशन टायगरमध्ये टायगरच्या मागं निश्चितच भाजपाचा एक अदृश्य हात असणार असं मला वाटतं मित्रांनो. आता उच्च स्तरावर काय आहे आपल्या सर्वसामान्य जनतेला काय करणार, पण एकंदरीत परिस्थिती बघता आपण जर बघितलं राजकीय स्थिती, कारण भाजपला आज तरी काही आवश्यकता नाही. एकशे बत्तीस एक तेहतीस म्हणजे एकशे सदतीस जागा त्यांचे निवडून आलेले आहे आणि अजितदादांचं जे काय चालू आहे सग सुमडीत सगळ्या गोष्टी शांततेत चालू आहे. त्यांना ज्या ज्यासाठी ते ह्या पक्षात महायुतीत आलेले आहे, माझ्या मते त्यांचं टार्गेट पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे ते शांततेत राहून आपलं काम करताना आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, ते कोणताही पक्ष त्यांच्या पक्षातून फोडाफोडीचं राजकारण करत नाही किंवा काही करत नाही, वादग्रस्त विधानं सुद्धा करत नाही किंवा कोणाला काही हे करत नाही. त्यामुळं एका एक खांब म्हणजे अजितदादांचा जो खांब आहे तो एकदम त्यांच्या पद्धतीनं काम करतायत. परंतु एकनाथ शिंदेंना बाकी सुसाट सोडलेलं आहे आणि त्याच्यामधून अनेक बातम्या पेरल्या जातात की ते काय म्हणतो आपण त्यांचा अपेक्षभंग झालेला आहे, नाराज झालेला आहे. त्यामुळं आपली ताकद दाखवून देण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे करतायत असं पण सध्या चर्चेला जातं. पण मला तरी वाटतं मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या माध्यमातून उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना पूर्णतः खिळखिळी करणं हाच एक एकमेव कारण याच्यामागे ऑपरेशन टायगरमध्ये मागे असावं आणि त्याला भाजपाचा छुपा पाठिंबा असावा असं मला वाटतं. मित्रांनो, बघा आपल्याला काय वाटतं. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.